कालपासून आणखीन उघडं पडलं नाही, उद्या परवा सगळं उघडं पडलं. आणखीन काहीतरी त्या चिवट्याच्या माध्यमातून काहीतरी सुरू केलं आहे त्यांनी, गोदापट्ट्यात काहीतरी रोजवायला सुरू केलं आहे, कालपासून ते उघडं पडले. मला जरा क्लिअर माहिती मिळाली म्हणजे जाहीर फडणवीसांचं शिंदे साहेबांचं मी नाव घ्यायला थोडा प्रेस घेऊन मोकळा होणार आहे. जरा अर्धवट माहिती मिळाली, कारण ती शॉकिंग असणार आहे तुमच्यासाठी सुद्धा, मीडियासाठी सुद्धा आणि आमच्यासाठी सुद्धा. पण ते डबल आत्ताच ओपन केलं तर बोलता बोलता फक्त तुम्हाला एक थोडंसं दिलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी दुसरी एक चाल रचली आता पुन्हा, त्या शिंदेसाहेब पण आहे त्याच्यामध्ये, कारण माणूस शिंदे साहेबांचा आहे तो. आणि हा जे आता तुम्ही नांदेडचा विषय घेतला आहे हे होणार आहे आमच्यावरती, कारण यांना गोरगरीब मराठ्यावर अन्याय करायचं आरक्षण द्यायचं नाही, हे जाणून बुजून गृहमंत्री त्यांच्या पदाचा गैरवापर करून करणार आहेत. तुम्ही घोषणा देताय, तुमच्यावर 353 होणार आहेत का आता तुमच्या कार्यकर्त्यांवरती? जिथं जर मराठ्यांच्या पोरांनी घोषणा दिल्या म्हणून 353 होती, तर उद्या तुम्ही तुमच्या चिन्हाच्या घोषणा देणार आहेत. तुमचा नेता तिथं आला म्हणून त्याच्या नावानं विजयी काय व्हा असं का किंवा पराभूत झाला म्हणून घोषणा देणार आहेत, त्यांच्यावर होणार आहेत का? गावागावात तुम्ही नवीन कुठून नियम आणलाय 353चा? नाही, आता हे आम्हाला सुद्धा जशाच तसं उत्तर मराठ्यांना द्यावं लागणार. तसं जर गावावरती अन्याय करायला लागले, आम्हाला इथून पुढे आता जशाच तसं उत्तर द्यावं लागणार आहे. याला जबाबदार गृहमंत्री असणार.